श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, इति तस्य वचः श्रुत्वा दुःखितौ वैश्यपार्थिवौ प्रणिपत्य मुनिं प्रीत्या प्रश्रयावनतौ भृशम. राजा, अतिशय दुःखी अवस्थेमध्ये असलेल्या सुरथाला आणि वैश्याला मुनींनी आपल्या शब्दांनी धीर दिला. ऋषींच्या त्या शब्दांनी या दोघांनाही खूप आनंद वाटला, मन प्रसन्न झालं. आत्तापर्यंत दोघंही जण खूप दुःखी होते, घरची आठवण येत होती, पण भगवतीच्या उपासनेचा मार्ग सांगितला. हे ऐकल्यावर दोघांनीही ऋषींना साष्टांग नमस्कार केला. भक्तिपूर्वक आणि कृतज्ञ नजरेने ते दोघेही ऋषींना म्हणाले, मुनी, आम्ही दुःखाने व्याकुळ झाल्यामुळे हीनदीन होऊन या आश्रमात आलो, पण भगीरथाने जसे गंगेकडून जगाला पावन केले त्याचप्रमाणे आज आपण परमपवित्र वाणीने हे निरूपण करून आम्हाला पावन केले. पूर्वपुण्यप्रसंगेन प्राप्तोयमाश्रमः शुभः तवावाभ्यां महाभाग महादुःख विनाशकः. महाराज, पूर्वजन्मीचे पुण्य गाठीस असावे आणि त्यामुळेच हा आश्रम दिसला आणि आमचे क्लेश दूर झाले. पृथ्वीवर स्वार्थी लोक पुष्कळ आहेत, पण दुसऱ्याच्या जीवाचे हित करतील असे समर्थ पुरुष दुर्मिळ आहे. भवन्ति मानवा भूमौ बहवः स्वार्थतत्पराः परार्थ साधने दक्षा केचित् क्वपि भवादृशाः.
आपली भेट झाली. आम्ही संसारातल्या दुःखांनी गांजून जाऊन इथे आलो, पण केवळ आपल्या दर्शनाने आमचे दुःख दूर झाले, मनाला शांती मिळाली. मी तर दुःखी आहेच, पण माझ्यासोबत हा वैश्यसुद्धा दुःखी होता. आपण आमच्या दोघांचं दुःख दूर केलं. महाराज, खरंच आपण अमृतासारखे आम्हाला भेटलात. हे ब्रह्मदेवता, आपल्या अमृतासारख्या वाणीच्या वर्षावाने आम्ही धन्य झालो, आमचे सार्थक झाले. अहो करुणेचे सागर, आम्ही अधिक काय बोलावं, पण तुम्ही कृपा केली म्हणूनच आम्ही पावन झालो. आता एवढीच विनंती आहे की संसार सागरामध्ये बुडणाऱ्या आम्हाला तो देवीचा तारक मंत्र द्या आणि हाती धरून आमचा उद्धार करा. मग आम्ही प्रथम तपश्चर्या करून देवीला प्रसन्न करून मग आपले दर्शन घेऊन मग घरी जाऊ. अगोदर आपल्या श्रीमुखातून तो नऊ अक्षरी देवी मंत्र दिलात की मग त्याचे स्मरण करीत निराहारी राहून आम्ही देवी व्रताचे पालन करू. श्रोते हो, इति संचोदितस्ताभ्यां सुमेधा मुनिसत्तमः ददौ मंत्रं शुभं ताभ्यां ध्यानबीज पुरस्सरम. त्या उभयतांच्या प्रार्थनेप्रमाणे मुनिवर्य सुमेधांनी त्यांना बीज, ध्यान आणि शक्तीसहित मंगलदायक मंत्राचे दान केले. नंतर राजा आणि वैश्य ऋषींची आज्ञा घेऊन नदीच्या काठावर गेले. तिथे त्यांनी आसनावर बसून ध्यानपूर्वक देवीचा मंत्र जप आणि तिन्ही चरित्रांचा पाठ करण्यास आरंभ केला. एका महिन्यात त्यांना देवीच्या उपासनेची आवड उत्पन्न झाली. रोज ते मुनींचे दर्शन घेत होते. अशा प्रकारे एक वर्ष उलटले. मग त्यांनी फलाहार घेण्याचे सोडून दिले आणि झाडांची पाने खाऊन ते राहू लागले. अशा तऱ्हेने आणखी एक वर्ष संपले. दोन वर्ष पूर्ण झाल्यानंतर एक दिवस त्यांना स्वप्नात जगदंबेने दर्शन दिलं. ओ हो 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 हो. रक्तांबरधरां देवीं चारुभूषणभूषितां. ती जगदंबा कशी होती राजा? लाल रंगाची वस्त्र नेसलेली आणि अलंकारांनी सुशोभित अशी तिची दिव्य मूर्ती पाहून त्यांना आनंद वाटला. मग तिसऱ्या वर्षी ते फक्त पाणी पिऊन राहू लागले. तरीही देवीचे प्रत्यक्ष दर्शन झाले नाही. त्यामुळे ते दोघं निराश झाले आणि मग प्राणत्याग करण्याचा विचार त्यांनी केला. त्यानंतर त्यांनी एक हातमापाचे त्रिकोणाकृती होमकुंड केले. त्यात अग्नीची स्थापना केली आणि भक्तिभावाने आपल्याच मासाच्या आहुत्या त्यांनी द्यायला प्रारंभ केला. त्यांचे दुःख जाणून आणि त्या रक्तमासाच्या आहुत्यांनी जगदंबेने एकाएकी प्रत्यक्ष त्यांच्या समोर उभं राहून त्यांना दर्शन दिलं. ती जगदंबा यांच्याकडे पाहून म्हणाली, राजा राजा, अरे वरं वरय भो राजन यत्ते मनसि वाञ्छितं तुष्टाहं तपसा तेद्य भक्तोऽसि त्वं मतो मम. वैश्यं प्राह तदा देवी प्रसन्नाहं महामते किंतेभीष्टं ददाम्यद्य प्रार्थयाशु मनोगतम. ती जगदंबा राजाला म्हणाली, तू माझा आवडता भक्त आहेस, मी तुझ्या तपश्चर्येवर संतुष्ट आहे. तुला जे काही पाहिजे ते मागून घे, मी तुला ते देईन. मग ती वैश्याला म्हणाली, अरे बुद्धिमंता, मी तुझ्यावरही प्रसन्न आहे. तुलाही जी काही इच्छा आहे, जे काही तुझं वांछित मनोरथ आहे ते तू सांग, ते मी पूर्ण करील. महर्षी व्यास म्हणतायत, राजा तच्छ्रुत्वा वचनं राजा तामुवाच मुदान्वितः देहि मेद्य निजं राज्यं हतशत्रू बलं बलात्. जगदंबेने दोघांनाही वरम गृही वर माग असं जगदंबा म्हणाल्यावर ते राजा तिला म्हणाला, आई, सर्व शत्रूंना स्वपराक्रमाने मारून माझे राज्य पुनश्च प्राप्त व्हावे अशी माझी इच्छा आहे, तसा मला वर दे. देवी म्हणाली, सुरथा, तू पुन्हा घरी जा. तुझे शत्रू दुर्बळ होऊन पराभूत होतील. मंत्री तुझ्या चरणी लोटांगण घालतील आणि शरण येतील, तरी तू सुखपूर्वक राज्याचा उपभोग घे. असे दहा हजार वर्षांपर्यंत राज्य कर. नंतर तुझी आयुष्य मर्यादा संपेन. त्यानंतर पुढचा जन्म तुला सूर्यापासून मिळेल आणि तू सावर्णी नावाचा मनु होशील. महर्षी व्यास म्हणाले, राजा, त्यानंतर वैश्य हात जोडून म्हणाला, हे देवी, मला आता घरदार, पुत्रपौत्र, वैभव याच्याबद्दल अजिबात आसक्ती उरली नाही. आई, या सर्व गोष्टी स्वप्नासारख्या नश्वर पण बंधनात टाकणारे आहेत. तेव्हा संसारपाश तुटून मोक्षप्राप्ती होईल असे शुद्ध ज्ञान मला दे. अज्ञानी माणसालाच संसाराचे आकर्षण वाटते, ज्ञानी त्याच्यापासून दूर राहणे पसंत करतात. असे त्याचे मागणे ऐकून राजा महामाया म्हणाली, अरे वैश्या, इदाकर्ण्य महामाया वैश्यं प्राह पुरस्थितम वैश्यवर्य तव ज्ञानं भविष्यति न संशयः. इति दत्त्वा वरं ताभ्यां तत्रैवान्तरधीयत अदर्शनं गतायां तु राजा तं मुनिसत्तमम्. जगदंबा म्हणाली, अरे वा वैश्या, जशी तुझी इच्छा आहे निसंशयपणे तुला ज्ञान प्राप्त होईल. आणि त्या ठिकाणी जगदंबा त्या दोघांनाही वरदान देऊन अदृश्य झाली. राजा, मग ते दोघंही जण मुनींकडे गेले. राजाने प्रणाम केला, परत जाण्यासाठी अनुज्ञा मागितली. त्याच वेळेला त्याचे मंत्री आणि काही प्रतिष्ठित प्रजाजन त्याला शोधितच तिथे आले आणि राजाला प्रणाम करून हात जोडून ते म्हणाले, महाराज, आपल्या शत्रूंचे पापाचरण फार होते, ते सर्व युद्धात मारले गेले. आता आपण पुन्हा राज्य सांभाळा. मग मुनींची आज्ञा घेऊन राजा सहपरिवार आपल्या राज्याकडे निघून गेला. वैश्याला सुद्धा विमल ज्ञान प्राप्त झालं. तो निसंगपणे अनेकानेक तीर्थक्षेत्रांना भेट देत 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 जगदंबेचे भजन करीत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे, जय जगदंबे माझे आई मजला ठाव द्यावा पायी, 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 जय जगदंबे माझे आई भजन करत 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 संचार करत होता. जन्मेजया, असे हे देवीचे अत्यंत अद्भुत असे चरित्र, याच्यामध्ये राजा आणि वैश्य या दोघांचाही उद्धार झाला. दानवांचा नाश, देवीचे अवतार यांचे सविस्तर कथन मी तुला सांगितले. राजा, देवीचा महिमा तू जाणून घे. जो कुणी सतत हे आख्यान ऐकेल तो सर्वार्थाने सुखी होईल. राजा, देवीचे हे अद्भुत चरित्र जो ऐकेल, ज्ञानदायक, मोक्षदायक, कीर्तिदायक तसेच सुखदायक, निश्चितच जीवन पावन करेल. ज्ञानदं मोक्षदं चैव कीर्तिदं सुखदं तथा पावनं श्रवणान्यून मेतदाख्यानमद्भुतम् अखिलार्थप्रदं नृणां सर्वधर्मसमावृतं धर्मार्थकाममोक्षाणां कारणं परमं मतम्. अरे, धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्रदान करणारं हे आख्यान जो कोणी श्रवण करतो नक्कीच त्याच्या जीवनामध्ये त्याला काय असं नाही जे मिळत नाही. सूत या शौनकादिक मुनींना सांगतायत, मुनींनो, जन्मेजयेन राज्ञासौ पुष्टः सत्यवती सुतः उवाच संहितां दिव्यां व्यासः सर्वार्थतत्त्ववित् चरितं चण्डिकायास्तु शुंभदैत्यवधाश्रितं कथयामास भगवान् कृष्ण कारुणिको मुनिः.
मुनींनो, जन्मेजयाने विचारल्यावरून सत्यवती पुत्र सर्वदर्शी सर्वतत्वदर्शी व्यासांनी हे चरित्र प्रगट केले. चंडिकेचे चरित्र, शुंभदैत्याचा वध परमकरुणेने कृष्ण द्वैपायन व्यासांनी उत्तम प्रकारे राजाला सांगितला. श्रोतेहो, या ठिकाणी या देवी भागवतातल्या पंचम स्कंदाचा समारोप झाला. जय जय रघुवीर समर्थ. श्रोते हो, एक महत्त्वाची सूचना. काल आपण नवरात्र महोत्सवाबद्दल जो भाग प्रसारित केला, आपल्या सगळ्या श्रोत्यांना पुन्हा विनंती आहे की या भागामध्ये किंवा एक चरित्र सांगत असताना जे काही पूजनाचे आदी विधी किंवा त्यासंबंधीचे भाग प्रदर्शित होतात तेव्हा एकदा आपल्या प्रत्यक्ष गुरुजींची भेट घेऊन किंवा आपला ज्यांचा परिचय आहे त्यांच्याशी सविस्तर चर्चा करूनच कोणतेही विधान करावे. मनाने कोणतेही विधान करू नये. पुन्हा भेटूया उद्या सकाळी ठीक नऊ वाजता सहाव्या स्कंधासह. जय जय रघुवीर समर्थ.